भारतात एक असा धर्म आहे की जो सर्व धर्मियांकडून पाळला जातो, तो म्हणजे क्रिकेट. भारतीयांचं क्रिकेट प्रेम जगजाहीर असून ज्याला क्रिकेटबद्दल माहिती नाही असा माणूस विरळानेच सापडेल. यामुळं भारतात इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPLचा जन्म झाला. थोड्याच दिवसात IPLनं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत देशोदेशीच्या सीमा ओलांडत जगभरातील क्रिकेट चाहत्यांना आपलंसं केलं आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील हातभार लावला. आज जाणून घेऊया IPLचं गणित. चला तर मग. IPL म्हणजे धमाल, कल्ला, क्रिकेट फीवर वगैरे वगैरे. पण ही स्पर्धा आयोजन करायला वरून जेवढी सोपी दिसते तितकी ती सोपी नक्कीच नाही. 2008मध्ये या स्पर्धांना सुरुवात झाल्यापासून IPLनं अनेक अडथळ्यांचे टप्पे पार केले. 2009मध्ये भारतात लोकसभेच्या निवडणुका होणार असल्यानं IPL दक्षिण आफ्रिकेत भरवावी लागली आणि BCCIनं ही स्पर्धा यशस्वी करून दाखवली. अगदी तशीच परीक्षेची वेळ भारतीय क्रिकेट नियामक मंडळासमोर कोरोनाच्या समस्येनं उभी केली. 2020 या वर्षातली IPL होणार की नाही अशी शंका मनात येत असतानाच BCCIनं कंबर कसली आणि अखेर 2020 मधली IPL स्पर्धा थेट संयुक्त अरब अमिरातीमध्ये खेळवल्या गेल्या. त्यामुळं काळानुसार ज्या गोष्टींमध्ये बदल होत जातात त्या अधिक उन्नत होत जातात, असाच निसर्ग नियम आहे. आता IPL फक्त एक खेळ राहिला नसून त्यामागं मोठं थक्क करणारं अर्थकारण आहे. IPLच्या अर्थकारणातले दोन भाग करता येतील. एक म्हणजे प्रत्यक्ष खेळाशी संबंधित अर्थकारण आणि दुसरं म्हणजे IPLच्या
Sample complete. Ready to continue?